मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, यामध्ये नक्कीच तुम्हाला नवीन काही गोष्टी शिकायला मिळणार आहेत. याचं कारण असं आहे की आपण मासेमारी बांधव जो समुद्रामध्ये जातो, मच्छीमारी करतो, आपल्या जीवावरती उदर होतो आणि त्याच्या हाती शेवटी लागतं काय, एवढा मोठा भोपळा. आणि याला जबाबदार कोण असतील तर हे साले कर्नाटकवाले, मलपीवाले येऊन आपल्या समुद्रामध्ये येऊन आमच्या समुद्रावरती अधिराज्य गाजवतात, वाटेल तसं fishing करून आमच्या समुद्रातील समुद्र संपत्ती लुटून घेऊन चाललेत. यासाठीच हा व्हिडिओ बनवतो. मित्रांनो, 2008 सालापासून यांची घुसखोरी अशीच चालू आहे. आज 2024 उडवलं तरी पण अजून आमचं प्रशासन काय करतंय हा एक मोठा प्रश्न माझ्यासमोर उपस्थित झालाय. तिला 2008 सालामध्ये मालवण व देवगड येथील मच्छीमारांचं यांनी मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान केलं होतं. लाखोंची जाळी एक 5 मिनिटांमध्ये त्याचा सत्यानाश करून टाकला, एखाद्याचा संसार आपल्या घरीच बसवला, असे हे क्रूर वृत्तीचे मलपीवाले आहेत. त्यानंतर देवगड येथील पारंपरिक श्रमिक मच्छीमारांनी पोलीस नियंत्रण हाताशी घेऊन मलपी येथील जवळपास 15 ते 20 बोटींना पकडून देवगड बंदरामध्ये आणलं. आणि ही बातमी मलपीवाल्यांना समजतात तिकडील शिष्टमंडळ देवगडमध्ये येऊन सल्ला मसलत झाली. त्यांनी सांगितलं की आम्ही श्रमिक मच्छीमारांना, पारंपरिक मच्छीमारांना त्रास देणार नाही, तसंच 12 नॉटिकलच्या आतमध्ये येऊन आम्ही fishing करणार नाही, असं सांगून त्यावेळेला तो प्रश्न मार्गी लावण्यात आला. त्यानंतर आज 2024 चालू आहे आणि 2024 सालामध्ये काय चाललंय हे तुम्हाला मी आता सविस्तर सांगतो. तर नमस्कार मित्रांनो, माझं नाव अभिजित आणि पुन्हा एकदा मालवण एक स्वर्गाच्या नवीन व्हिडिओमध्ये आपलं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, आजचा विषय आहे कर्नाटक व मलपी येथील बोटी आमच्या मालवण समुद्रामध्ये येऊन घुसखोरी करून लाखोंची कोट्यांची संपत्ती घेऊन चाललेत ना, त्या विषयावर आपण आज बोलणार आहोत. तर मित्रांनो, माझ्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन आला असाल तर लगेच सबस्क्राईब करा, जेणेकरून माझे नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत कंटिन्युअसली पोहोचत राहतील. जिथे मच्छीमारांची बाजू येईल ना, जिथे मच्छीमारांच्या अडचणी निर्माण होतील तिथे हा व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळेल नक्कीच. त्यामुळे नवीन असणाऱ्यांनी सगळ्यांनी सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून की आपल्या महाराष्ट्राच्या समुद्रामध्ये जे चाचे घुसलेत, कोण घुसलेत, कुठला माल कुठे जातोय आणि आमच्या हातामध्ये काय मिळतंय हे सगळं माहिती पडेल या व्हिडिओच्या माध्यमातून. तर चला व्हिडिओला चालू करूया. तर मित्रांनो, काल परवाचीच गोष्ट आहे, मालवणचा एक मच्छीमार मासेमारी करण्यासाठी समुद्रामध्ये गेला होता. त्यानंतर त्या मलपी येथील बोटींनी जवळपास 80 ते 90 बोटी एका जाळ्यावरनं fishing करत गेल्या. त्यामध्ये झालं काय, त्या बिचाऱ्या गरीब मच्छीमाराच्या मागाचे म्हणजे जाळ्यांचे तुकडे तुकडे झाले. त्या पारंपरिक मच्छीमाराचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालं. मित्रांनो, मला सांगा, सुरुवातीचे 15-20 दिवस झालेत फक्त मच्छीमारी चालू होऊन आणि जर एखाद्याच्या जाळ्यांवरनं बोट जाते, लाखोंचा नुकसान होतंय, मग हे मलपीवाले आमच्या जाळ्यांची नुकसान भरपाई देणार आहेत का?
मित्रांनो, हे चोर साले मलपीवाले मच्छीमार आमच्या भागात येऊन रात्रीच्या वेळी समुद्राच्या किनाऱ्यापाशी लाईट आपल्या बंद करून मासेमारी करतात, जेणेकरून आपण कुठे आहोत, कुठे fishing करतोय हे किनाऱ्यावरील लोकांना समजू नये अशी हे चोरी करतायत. मित्रांनो, आपल्या महाराष्ट्रामध्ये रात्रीच्या वेळी ट्रॉलिंग fishing करण्यास सक्त मनाई आहे. जर आमच्या भागातील एखादा ट्रॉलर, आमच्या मालवण बंदरातील एखादा ट्रॉलर जर fishing करत असेल रात्रीच्या वेळी तर त्याच्यावरती कारवाई केली जाते. मग या मलपीवाल्या बोटींवरती जे बेकायदेशीरपणे आमच्या महाराष्ट्राच्या हद्दीमध्ये येऊन रात्रीच्या वेळी ट्रॉलिंग fishing करतात त्यावेळेला त्यांच्यावरती कारवाई का केली जात नाही? रात्रीच्या वेळी फक्त जे पारंपरिक पद्धतीने गिलनेट धारक जे आहेत ना, गिलनेट पद्धतीने मासेमारी म्हणतात, त्यांनाच फक्त या समुद्रामध्ये रात्रीच्या वेळी मासेमारी करण्याची परवानगी दिली जाते. आणि जिथे हे गिलनेट धारक असतील ना त्याच्याच आजूबाजूला हे fishing करत असतात, जेणेकरून आमच्या स्थानिक मच्छीमारांना माहिती असतं की कोणत्या परिसरामध्ये आज आपल्याला मासेमारी करायला पाहिजे, आज कुठे मासे मिळतील. मग त्या संधीचा फायदा हे चोर मलपीवाले त्याचा फायदा घेतात व आमच्या स्थानिक मच्छीमारांच्या जाळ्यांवरनं fishing करत जातात व त्यामुळेच आमच्या स्थानिक मच्छीमारांच्या जाळ्यांचं आज नुकसान होत आहे. गेल्या वर्षी मी एक व्हिडिओ बनवला होता, त्याचं नाव होतं याला जबाबदार कोण भाग 1. त्यानंतर या वर्षी गेल्या हप्त्यामध्ये एक नवीन व्हिडिओ बनवला, याला जबाबदार कोण भाग 2, आणि हा मित्रांनो 3 आहे. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये हा भाग नेऊन पोहोचवा, जेणेकरून आपल्या महाराष्ट्राच्या जनतेला समजलं पाहिजे की आपल्या समुद्रामध्ये काय चाललंय. मित्रांनो, जिथे मच्छीमारांची बाजू मांडण्याचा विषय येईल ना त्यावेळेला आपण नक्कीच व्हिडिओ बनवून जगासमोर आणू. तर मित्रांनो, मला सांगा, जर एखादा नवीनच मच्छीमारी धंद्यामध्ये आलाय, एखाद्याने नवीनच सेटअप उभारलाय आणि तो पहिल्याच दिवशी समुद्रामध्ये गेलाय आणि त्याच्या जाळ्यावरनं जर या मलपीच्या बोटी गेल्यावर तर किती मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान होईल. त्यामुळे आज आपण सावध व्हायला पाहिजे, प्रत्येक मच्छीमार बांधवाने सावध व्हायला पाहिजे. आणि जर का आपण सावध झालो नाही तर मग पुढे जाऊन याचे दुष्परिणाम आपल्याला भोगायला लागतील. नक्कीच एक दिवस असा येईल की मत्स्य दुष्काळ जाहीर करण्याची वेळ येईल. मित्रांनो, आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की मलपीचा एवढा मोठा समुद्र, कर्नाटकचा एवढा मोठा समुद्र असताना या बोटी इथपर्यंत काय येतात? याचं कारण असं आहे की आपल्या समुद्रामध्ये, या महाराष्ट्राच्या समुद्रामध्ये फक्त 2000 बोटी येतात. 2 ते 3000 आता येत असतील, पण 2008, 9, 10 या सालामध्ये किमान 2000 बोटी इथपर्यंत यायच्या. त्यांच्या तिकडच्या बंदरामध्ये जवळपास 4 ते 5000 बोटी आहेत आणि तिकडचा मत्स्य साठा त्या लोकांनी ट्रॉलिंग fishing करून पूर्ण संपवून टाकलाय. आणि त्यामुळे आपल्या समुद्रामध्ये येऊन, या महाराष्ट्राच्या समुद्रामध्ये येऊन आपल्या इकडची लाखोंची कोट्यांची मत्स्य संपत्ती लुटून घेऊन चालले.
असं असतानाही त्यांना आज कोण जाबही विचारत नाही. मग मला सांगा, याला जबाबदार कोण? अरे ज्यांच्या हातामध्ये अधिकार आहेत ना, ज्याच्या हातामध्ये अधिकार आहेत यांना थांबवण्याचे, त्यांनी जनाची नाही ना तर मनाची तरी लाज राखा. आणि पारंपरिक मच्छीमारांनो, हे जर आज काय थांबलं नाही ना तर याचे मोठे दुष्परिणाम आपल्याला पुढील येणाऱ्या काळामध्ये नक्कीच बघायला मिळतील. त्याच्यामुळे एकत्रित येऊन हा जो प्रश्न आहे ना मलपीवाल्यांचा, तो पहिला मार्गी लावा, नाहीतर आपण आपली येणारी पुढची पिढी याला सुरमई म्हणजे काय, बांगडा म्हणजे काय, पापलेट म्हणजे काय हे पण सांगताना आपल्याला लाज वाटेल. मित्रांनो, याच संदर्भातील सविस्तर व्हिडिओ मी समुद्रामध्ये जाऊन लाईव्ह करणार आहे, तो पण व्हिडिओ सगळ्यांनी बघा, म्हणजे ही बाजू खरी आहे की खोटी आहे हे तुमच्या लक्षात येईल. नाहीतर गुगलवरती सर्च करा, मलपी येथील ट्रॉलर्सनी केलेलं नुकसान जे आहे ना, एवढं जरी गुगलवरती टाकलं ना तरी संपूर्ण माहिती तुमच्या समोर येईल. कुठल्या सालामध्ये कुठल्या बोटीला काय झालं होतं हे सगळं त्या गुगलवरती अवेलेबल आहे, ते पण तुम्ही जाऊन बघू शकता. तर मित्रांनो, हे समुद्रामध्ये होणारे असले प्रकार बघून आता मी ठरवलंय की या विषयावरती ठामपणे बोलायचं, कोणालाही घाबरायचं नाही, कोणाही येऊ दे त्याला प्रत्युत्तर करायचं, त्याशिवाय हा प्रश्न मार्गी लागणार नाही. तर मित्रांनो, मी इथेच थांबतो. व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करून मित्रांमध्ये शेअर करा, जेणेकरून महाराष्ट्राला समजेल की आपल्या समुद्रामध्ये काय चाललंय. आणि या प्रकाराबद्दल तुमच्या प्रतिक्रिया काय आहेत त्या मला कमेंट बॉक्समध्ये सांगा, नक्कीच त्याचे उत्तर देण्याचा माझा प्रयत्न असेल. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.